नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
लोकसभेसाठी आज पहिल्या टप्प्यात देशात एक्क्याण्णव जागांवर मतदान. विदर्भात सात जागांवर सरासरी पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के तर देशात तीन वाजेपर्यंत सरासरी चोपन्न पॉईंट सहासष्ट टक्के मतदानाची नोंद. गडचिरोलीतील नक्षलवाद्यांचा सी सिक्स्टी कमांडो पथकावर हल्ला, तीन कमांडो जखमी, वायुसेनेच्या हेलिकॉप्टरवरही गोळीबार, कालपासूनचा तिसरा हल्ला. राज ठाकरे यांच्या राज्यातल्या सहा सभांच्या तारखा जाहीर, बारा एप्रिलला पहिली सभा नांदेडमध्ये. नागपुरात उमेदवार यादीवर नितीन गडकरींच्या नावापुढे रिजेक्टेडचा शिक्का, अज्ञातांचं कृत्य तर मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याचा गडकरींना विश्वास. राहुल गांधींच्या चेहऱ्यावरील हिरवा लेझर लाईट काँग्रेसच्या कॅमेरामनच्या मोबाईलची, गृहमंत्रालय आणि एसपीजीची माहिती. खडूने घराच्या भिंतीवर धनुष्यबाणाचं चिन्ह काढून लिहा, उदयनराजे हरणार मग एनर्जी येईल, चंद्रकांत पाटील.
आज रात्री घरी गेल्यानंतर जो खडू भिंतीवर लिहिल्यानंतर पुसलं जाईल, कारण पुसलं नाही झालं तर बायको रागावेल, त्या खडूने भिंतीवर एक धनुष्यबाणाचं चिन्ह काढायचं. जसं काही मला जेवढं येतं तसं काढायचं. आणि त्या धनुष्यबाणाच्या खाली लिहायचं की उदयन राजे हरू शकतात, कंसात किंवा डॅश मी हरवणार, असं लिहायचं. आणि रोज उठल्यानंतर बाहेर पडताना असा बॅच लावायचा. उद्यापासून प्रत्येकाचा बॅच पाहिजे आपल्या शरीरात. मी अक्षरशः शर्ट घालण्यापूर्वी हे दोन बॅच लावतो.
त्यामुळे तिथे लिहायचं धनुष्यबाण उदयनराजे हरू शकतात, मी त्यांना हरवणार आहे. या वाक्याचं मनामध्ये एकदा स्मरण करायचं. बघा कशी एनर्जी येते. पुढचे दहा बारा दिवस ह्या एनर्जीने आपण काम केलं तर मला असं वाटतं की नरेंद्र पाटील खासदार होणं याच्यामध्ये काही कठीण नाही. अरे बारामती पाडतोय आपण.
राहुल गांधी नालायक, नालायक कार्ट्याच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका, त्याची लायकी नाही. उद्धव ठाकरेंची इस्लामपुरातील सभेत राहुल गांधींवर टीका. वसंतदादांचे नातू एटीएम कार्डप्रमाणे, पंतप्रधान मोदी महापुरुष, तर सांगली जिल्हा काँग्रेस मुक्त झाला, आमदार सुरेश खाडेंची टीका. शहीदांच्या नावावर मते मागणे योग्य आहे का, या प्रश्नावर चंद्रकांत पाटील यांनी मीडिया प्रतिनिधींना सुनावले खडे बोल. दाखवतात एक आणि छापतात एक, चंद्रकांत पाटील. आधी लगीन लोकशाहीचं, यवतमाळमध्ये नवरीने तर वर्धा, गोंदिया, भंडाऱ्यात नवरदेवानं लग्नाआधी बजावलं मतदानाचं कर्तव्य.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।